Lok Sabha निवडणुकीचा महाराष्ट्रातील शेवटच्या टप्प्यातील प्रचार उद्या 18 मे रोजी संपणार आहे. मुंबईतील 6 जागांसह राज्यातील 13 जागांवर 20 मे रोजी मतदान होणार आहे. त्यासाठी शुक्रवारी मुंबईत प्रचाराचा धडाका उडणार आहे. राज्यात प्रथमच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे एकाच व्यासपीठावर येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत महायुतीची शुक्रवारी सायंकाळी 5 वाजता सभा होणार आहे. या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मनसे अध्यक्ष राज ठाकरे उपस्थित राहणार आहेत. ही सभा शिवाजी पार्कवर होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज तोफ शिवतीर्थावर धडणार आहे. आज महायुतीचं मोठं शक्तीप्रदर्शन हे दादरच्या शिवाजी पार्क मैदानात सभेच्या माध्यमातून होणार आहे. आज शिवतीर्थच्या व्यासपीठावर नरेंद्र मोदी आणि मनसे प्रमुख राज ठाकरे एकत्रित येणार आहेत. त्यामुळे हे दोन नेते आज सभेत मुंबईकरांना काय आवाहन करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. संपूर्ण शिवाजी पार्कात महायुतीमधील विविध पक्षांच्या झेंड्यांनी सजवला गेला आहे. शिवाजी पार्कमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे उभे 20 फुटी होर्डिंग लावण्यात आलंय. मुंबईमधील 6 लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी ही सभा आज शिवतीर्थ इथं आयोजित करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.